नमस्कार, मी इथे दोन कप नाचणी घेतले. ज्या कपाने नाचणी घेतली त्याच कपाने आपल्याला जुने दोन कप एवढे तांदूळ घ्यायचे आहेत. जे तांदूळ तुम्ही इडली करण्यासाठी घेता तेच तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. त्याच कपाने आपल्याला एक कप एवढी उडदाची डाळ घालून घ्यायची. आपल्याला हे सगळं साहित्य पहिलं मिक्स करून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाणी येईपर्यंत चांगलं धुवून घ्यायचे आहेत. उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंड काहीतरी खावंसं वाटतं. नाचणी ही थंड आहे, त्यामुळे तिचा वापर तुम्ही नाश्त्यामध्ये केलात किंवा तुम्हाला संध्याकाळी स्वयंपाक करायचा जरी कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. इथे धुवून झाल्यानंतर दहा बारा मेथीचे दाणे घालून झाकण ठेवून आपले सहा ते सात तासासाठी हे भिजत ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या बाऊलमध्ये मी अर्धा कप एवढे पोहे घालून घेतले. जे पोहे आपण कांदा पोहे करायला घेतो तेच हे पोहे आहेत. पोहे चांगले दोन वेळा स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे. पोह्यातलं सगळं पाणी काढून टाकलं की त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं पाणी आपल्याला घालून झाकण ठेवून हे सुद्धा आपल्याला भिजत ठेवायचे आहे. डाळ तांदूळ ज्यावेळेस तुम्ही मिक्सरला वाटून घेणार त्याच्यात एक तासभर आधी पोहे भिजत घातलात तरीसुद्धा चालू शकतं. डाळ तांदूळ मिक्सरमध्ये घालताना असं चाळणीवरती काढून घ्या, म्हणजे त्यातलं पाणी जे एक्स्ट्राचं ते निघून जाईल आणि आपल्याला जेवढं डाळ तांदूळ मिक्सरला फिरवण्यासाठी पाणी पाहिजे तेवढंच पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी वापरल्याने पीठ चांगलं फुलून येतं, म्हणून आपल्याला दुसरं पाणी न वापरता हे डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आहे तेच वापरायचं आहे. मिक्सरला छान बारीक असं मी हे पीठ तयार करून घेतले. एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. बाकीचे डाळ तांदूळसुद्धा मी असंच फिरवून घेतले. शेवटचे जे डाळ तांदूळ आहे त्यावेळेस आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहेत. पोहे घालून एकदम बारीक असं मी मिक्सरला फिरवून हे पीठसुद्धा तयार करून घेतलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, ते पाणीसुद्धा मी आता इथे घालून घेतलेलं आहे. चार ते पाच मिनटं आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. पण पीठ फेटताना तुम्ही असं गोल गोल फिरवू नका. फक्त गोल गोल न फिरवता मी तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये दाखवते त्या पद्धतीमध्ये जर तुम्ही पीठ फेटला तर तुम्ही इडलीसाठी, डोशासाठी जरी असं पीठ फेटून ठेवलात ना, तुमचं पीठ अगदी छान फुलून येईल, छान ते फर्मेंट होईल. इथे आता चार ते पाच मिनटं मी छान हे पीठ ह्याच पद्धतीमध्ये फेटून घेतलेलं आहे. पीठ फेटून झालं की ह्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून तुम्ही आधीच ठेवलं तर पीठ जास्त आंबणार नाही, त्याला आंबूस असा वास येणार नाही. मीठ घालून मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून आप आपल्याला सात ते आठ तासासाठी असंच ठेवायचं आहे. हे मी आता रात्रभर असंच ठेवणार आहे. खाली एक ताट ठेवलं आहे, त्यावरती आपलं हे भांडं ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान फर्मेंट झालं की ते ताटामध्ये सांडेल. तुम्ही इथे दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता आपलं पीठ किती छान असं फुललेलं आहे. ताटामध्ये बघू शकता किती ते बाहेर असं सांडलं गेलेलं आहे.
ह्यासाठीच मी खाली ताट ठेवून घेतला. पिठाला जाळी पण बघा किती छान अशी जाळी आली आपल्या ह्या पिठाला. तुम्ही इडलीचं पीठ असू दे, डोशाचं पीठ असू दे, जेव्हा तुम्ही फर्मेंट करण्यासाठी ठेवणार ना, तुम्हाला जी ट्रिक दाखवली ना त्या पद्धतीमध्ये पीठ फेटलं ना तर पीठ खूप हलकं होतं. तुम्ही पिठावरती बबल्स बघू शकता, किती छान असे पिठाला वरती बबल्स आलेले आहे. तुम्ही ह्या पिठापासून इडली, डोसा काही बनवू शकता. अगदी छान ते असं टम्म फुलून येतील. ह्यातलं थोडं पीठ आहे ते मी आता काढून घेणार आहे. पीठ मी इतपत असं हे सैल ठेवलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही पिठाला वरती बबल्स बघितले असतील. इतपत हे मी सैल ठेवलेलं आहे. मी आता ह्यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही. पीठ हलकं झाल्यावरती सुद्धा थोडं सैल होतं. आता एका बाउलमध्ये आपल्याला जेवढं पीठ रेसिपीसाठी पाहिजे तेवढं मी काढून घेते. छोटा कांदा एकदम बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. दोन चमचे एवढं किसलेलं गाजर घातले. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली ती घालून घेतली. अर्धा इंच आलं किसून घालायचं आहे. मीठ आपण पिठामध्ये आधीच घातले तरीसुद्धा भाज्या घातल्यात म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेतलं. दोन चमचे कोथिंबीर घातली, मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतलं. आपल्याला हे आता इतपतच घट्ट ठेवायचं आहे. मी पाण्याचा वापर आता अजिबात ह्या पिठामध्ये केलेला नाही. इथे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय. आप्पे पात्रामध्ये आपल्याला आधी साईडने तेल घालून घ्यायचं आहे. मी इथे थोडं थोडं तेल घालून घेतलं. नंतर ब्रशने मी असं सगळीकडे लावून घेतलेलं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा लावू शकता. पीठ घालताना पहिलं आपल्याला साईडने घालायचं आहे, नंतरच आपल्याला मध्ये घालायचं आहे. आप्पे पात्र साईडने गरम व्हायला वेळ लागतो म्हणून साईडने पहिलं पीठ घातलं, नंतर मी मध्ये घालून घेतलं. गॅस आपल्याला कमीच ठेवून ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. इथे आता मी झाकण दोन ते तीन मिनटं झाली, वरतून पूर्ण बघाल तर पीठ हे कोरडं झालेलं आहे. झाकण काढून घेतलं. आपल्याला आप्याला वरून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या साईडने आप्पे चांगले शेकले जातील. नाचणी घातल्यामुळे हे आप्पे एकदम पौष्टिक तर झालेलेच आहेत आणि आलं किसून घातलं, नाचणी आहे, चवीला तर अप्रतिम असे लागतात. मी तुम्हाला खात्रीने सांगते, एकदा केला तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल, इतके चवीला छान लागतात. तुम्ही आप्यांचा रंग बघू शकता, किती छान खालच्या साईडने शेकल्यावरती किती छान रंग आलेला आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आता आपल्याला हे शेकवून घ्यायचे आहेत. नाचणी आहे त्यामुळे हलका लालसर रंग आप्याला येऊ शकतो. तुम्हाला ह्या पिठाचे आप्पे बनवायचे नसेल तर मी तुम्हाला पुढे सुद्धा रेसिपी सांगणार आहे.
इथे आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा हे आप्पे शेकवून घेतले. दोन्ही साईडने आपले छान असे आप्पे शेकले गेलेले आहेत. छान टम्म असे फुलून सुद्धा आलेले आहेत. तुम्ही असे आप्पे मुलांना बनवून टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, एकदम पौष्टिक असे. तुम्हाला आप्पे बनवायचे नसतील तर इथे मी आपला डोसा पॅन घेतलेला आहे. त्याला थोडंसं आधी तेल लावून घेतलं होतं, पाणी घालून पुसून घेतलं आहे. आपल्याला आता पीठ घालून घ्यायचं आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे, जास्त जाड किंवा एकदम पातळी मी घातला नाही, मध्यम असा हा मी इथे डोसा घालून घेतला आहे. डोसा घालतानाच तुम्हाला समजत असेल की त्याला जाळी यायला लागलेली आहे. तुम्हाला जर आप्पे करायचे नसतील तर तुम्ही असे डोसेसुद्धा करू शकता. जाळी बघा किती छान आपल्या ह्या डोशाला जाळी आले, एकदम मऊसूत असे हे डोसे तयार होतात. वरून कोरडा झाल्यानंतर आपल्याला तेल लावून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने आता हे शेकवून घ्यायचे. खालच्या साईडने किती छान असा आपल्या ह्या डोशाला रंग आलेला आहे. आपला हा डोसासुद्धा इथे तयार झालेला आहे. म्हणजे एकाच पिठापासून तुम्हाला जी रेसिपी हवी आहे ती तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला अजून एक घालून दाखवते. हा एकदम पातळ म्हणजे पेपर डोसासारखाच आपल्याला हा डोसा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पातळ डोसे हवे असतील तर तुम्ही तसेही डोसे करू शकता ह्याच पिठापासून. तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल तर तुम्ही आपण जशा भाज्या घातल्या तशाच भाज्या घालायच्या आहेत आणि त्याच पिठापासून तुम्ही असा डोसासुद्धा भाज्या घालून मुलांना करून देऊ शकता. छान कड्या सुटून आलेल्या आहेत. आपला हा पातळ पेपर डोसासुद्धा इथे तयार झालेला आहे. हा आपल्याला एका साईडने शेकवून घ्यायचा आहे. हा डोशालासुद्धा खूप छान असा रंग आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असा आपला हा पेपर डोसा तयार झाला. तुम्हाला नाचणी घालून ज्या रेसिपी मी दाखवलेल्या आहेत, रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही बघू शकता आपल्या आप्याला वरून किती छान जाळी आलेली आहे. एक तुम्हाला मध्ये तोडून दाखवते. आतपर्यंत अगदी छान ते शेकले गेलेले आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत असे आपले नाचणी घालून आप्पे तयार झालेत. मी तुम्हाला पुन्हा खात्रीने सांगते, तुम्ही एकदा केला तर पुन्हा पुन्हा कराल. चटणीची सुद्धा गरज नाही, इतके हे चवीला छान लागतात. इथे आपले आप्पे तयार झाले. मी तुम्हाला आता डोसा दाखवते. तुम्ही आपले डोसेसुद्धा बघू शकता, एकदम छान अशी डोशाला जाळी आलेली आहे. मऊसूत असा आपला हा डोसासुद्धा इथे तयार झालेला आहे. फक्त नाचणी आहे त्यामुळे थोडासा रंग याला लालसर असा येतो. आपला हा मऊसूत असा डोसासुद्धा इथे तयार झाला आहे. आता मी तुम्हाला पेपर डोसा दाखवते. पेपर डोसाचा सुद्धा तुम्ही आवाज ऐकल्यावरच तुम्हाला समजेल की आपला पेपर डोसासुद्धा किती कुरकुरीत असा तयार झालेला आहे.
तुम्ही पेपर डोशाचा सुद्धा आवाज ऐकलात, किती छान कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. म्हणजे ह्याच पिठापासून तुम्हाला हवी ती रेसिपी तुम्ही करू शकता. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी नाचणी उत्तम आहे. मुलं भाकरी खात नसतील किंवा भाकरी आवडत नसतील तर तुम्ही नाचणी घालून अशी नाश्ता रेसिपी करू शकता. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.